जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी कैरीच्या लोणच्याची तयारी सुरूच झाली असेल. प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने कैरीचं लोणचं केलं जातं. पण जर तुम्ही कैरीचे लोणचे फक्त भरपूर तेल असल्यामुळे खाणे टाळत असाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी परफेक्ट आहे. कारण आज मी खूप कमी तेलामध्ये सुक्या कैरीचे अगदी भन्नाट चवीचे लागणारे गावरान लोणचे कसे बनवायचे हे दाखवलेले आहे. कैरी उन्हात न वाळवता अगदी कमी तेलात हे लोणचं मी बनवलेलं आहे. योग्य टिप्स फॉलो केल्या तर अगदी 2 वर्ष हे लोणचं टिकायला मदत होते. तर चला मग रेसिपी बघूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि मराठी रेसिपीज विथ ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला 1 किलोच्या प्रमाणात लोणचं दाखवतेय, त्यामुळे 1 किलो अशी लोणच्याची कैरी बाजारात मिळते ती घेतलेली आहे. लोणच्याची कैरी ही आकाराने गोल तसेच हिरवीगार असते आणि घेताना कडक अशीच बघून घ्यायची. मऊ झालेला आंबा कैरी वापरायची नाहीये. तसेच आतून पण ती व्यवस्थित बघून घ्यायची. आतून जर कैरी पिवळी पडली असेल तर ती अजिबात वापरायची नाहीये. अशी कडक आणि सफेदच असली पाहिजे. तसेच लोणच्याला वापरणारी कैरी ही चवीला देखील आंबट असावी. मग कैऱ्या आपण आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्यावरती चीक वगैरे असतो, माती असते, ती चांगली धुवून घ्यायची आणि त्यानंतर अडकित्याच्या साहाय्याने अशा फोडी तयार करून घ्यायच्या. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही फोडी तयार करून घेऊ शकता. आतमध्ये कडक कोय असल्यामुळे जर तुम्हाला घरी कैऱ्या कापायला जमत नसतील तर बाहेर सुद्धा बाजारामध्ये कैऱ्या कापून मिळतात. अडकित्ता लोखंडी आणि कैरी आंबट असल्यामुळे त्याच्यावरती काळे डाग पडायला लागतात. तर फोडी करून झाल्यानंतर एखाद्या सुक्या कापडाने आपल्याला त्या फोडी चांगल्या पुसून घ्यायच्या आहेत. कोय असेल किंवा कोयीचा काही पापुद्रा वगैरे असेल तर तो सुद्धा काढून घ्यायचा. चांगल्या स्वच्छ आणि कोरड्या करून झाल्या ना की आता आपल्याला याला हळद मीठ लावून घ्यायचं आहे. त्यासाठी आता एका परातीमध्ये मी काढून घेतेय. तर हळद लावल्यामुळे कैरींच्या फोडी काळ्या पडत नाहीत आणि हळद सुद्धा आतमध्ये मुरते. तर इथे मी साधारण 3 चमचे तरी आता हळद घालणार आहे. त्याच्यानंतर आपण यामध्ये मीठ घालूयात. तर मी इथे बारीक मीठ घेतलेलं आहे, तुम्ही मोठं मीठ सुद्धा घालू शकता. इथे मी 4 ते 5 चमचे मिठाचा वापर करणार आहे. मीठ विरघळून त्याचं पाणी होऊन जातं, तर त्यामुळे मी इथे जास्त वापरलंय. आता त्यानंतर इथे मी आता चांगलं हे मिक्स करून घेतेय.
हळद आणि मीठ चांगलं असं फोडींना लागलं पाहिजे आणि आतमध्ये मुरलं पाहिजे. आता त्यानंतर जाळी किंवा जाळीसारखं बास्केट घ्यायचं, त्याच्यामध्ये या हळद मीठ लावलेल्या फोडी ठेवायच्या. खाली एक दुसरं भांडं घ्यायचं, म्हणजे याला जे पाणी सुटेल ते भांड्यामध्ये निथळून येईल. आता या जाळीवरती मी झाकण ठेवते. एक रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं तर हळद चांगली मुरली गेलेली आहे आणि कैऱ्याला पाणी सुटून ते खाली भांड्यामध्ये आलेलं आहे. आता या फोडी परत आपण एकदा चांगल्या पुसून घेणार आहोत. लोणचं आपल्याला दीर्घकाळ टिकवायचं असतं, त्यामुळे शक्य होईल तेवढं आपल्याला यामधलं मॉइश्चर काढून घ्यायचं आहे. एका कॉटनच्या कापडावरती फोडी अशा मी पसरवून ठेवलेल्या आहेत. हिरवा भाग आहे तो खाली ठेवायचा. आता 2 तासासाठी आपण या फोडी फॅन खाली सुकवून घेणार आहोत. उन्हात वाळवून घ्यायच्या नाहीयेत, नाहीतर कैऱ्यांच्या फोडी या वातड होतात. कैऱ्या इथे फॅन खाली वाळतायत तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता एका पातेल्यामध्ये मी तेल गरम करून घेतेय. सुकं लोणचं असल्यामुळे कमी तेलाचा वापर करणार आहोत. जसं लागेल तसं तेल वापरत जायचंय. तर इथे मी 1.5 वाटी सनफ्लॉवर तेल घेतलेलं आहे. तुम्ही शेंगदाणा, मोहरी तेल सुद्धा वापरू शकता. 1.5 वाटी तेल लागेलच असं नाहीये. आणि तेल गरम होत असतानाच त्यामध्ये हिंगाचे खडे घालून तळून घेतलेले आहेत. हे हिंगाचे खडे आपण पुढे जाऊन वापरणार आहोत. तेल धूर येईपर्यंत तापवायचं नाहीये. गरम झालं इतपत आपल्याला तापवून घ्यायचंय आणि थंड करत ठेवायचं आहे. 2 तास झालेले आहेत आणि कैरींच्या फोडी पण चांगल्या सुकलेल्या आहेत. यामध्ये जे मॉइश्चर होतं ते कमी झालंय. परत एका परातीमध्ये मी काढून घेतेय. आता लोणच्याचा मसाला हा घरी करण्यापेक्षा मी बाहेरूनच विकत आणते आणि बाहेरच्या मसाल्यांनी लोणचं अगदी परफेक्ट आणि चवीला एकदम चांगलं तयार होतं. कोणत्याही कंपनीचे कैरी लोणचे मसाला वापरू शकता. 1 किलो कैरीसाठी 100 ग्रॅम मसाला लागतो. यामध्ये मोहरी, हिंग, हळद, तिखट ऑलरेडी असते. इथे मी सगळा हा मसाला या फोडीवरती टाकून घेतलेला आहे. रंग किती सुरेख आहे बघा मसाल्याचा. तसेच 1 वाटी आपण इथे मीठ घालणार आहोत. वजनी म्हणाल तर साधारण 80 ते 90 ग्रॅम तरी मीठ असेल.
सुक्या लोणच्याला मिठाचे प्रमाण हे जास्तच ठेवावे लागते. अर्धी वाटी बारीक सोललेली लसूण घेतलेली आहे, ती सुद्धा यामध्ये घालतीये. लसणाने एकतर लोणचं चांगलं टिकतं, तसेच फ्लेवर सुद्धा ॲड होतो. आता हा मसाला जो आहे तो मी कैऱ्यांच्या फोडींना चांगला चोळून घेतलेला आहे, लावून घेतलेला आहे आणि त्यानंतरच आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. गरम करून पूर्णपणे थंड केलेलं तेल आहे. आता हे तेल आपण लागेल तसं यामध्ये टाकत जाणार आहोत. पहिल्यांदा मी इथे 3 मोठे पळी तेलाचा वापर करीन. आपल्याला यामध्ये लागेल तसं तेलाचा वापर करत जायचा आहे. मसाला तेलामध्ये पहिल्यांदा टाकायचा नाही, तर मसाला कैरीना लावून घ्यायचा, कारण तेल हे मसाला शोषून घेतं. आणि पहिल्यांदा मी 3 पळी तेल घालून त्यानंतर 1 पळी ॲड केलेलं होतं आणि मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे आपले हे लोणचं तयार झालेलं आहे. सुकं लोणचं आहे, यामध्ये तेलाचा कमी वापर केलाय, तसेच खार सुद्धा बऱ्यापैकी आहे. लोणचं मुरवत ठेवायचं आहे, त्यासाठी एखादी काचेची बरणी किंवा चिनी मातीची बरणी घ्यायची, ती आतून चांगली स्वच्छ धुवून कोरड्या फडक्याने पुसूनच घ्यायची. यामध्ये पाण्याचा अंश अजिबात राहता कामा नये. आणि मग बरणीमध्ये हे लोणचं भरत जायचं. लोणच्यापेक्षा बरणी ही आकाराने कायम मोठी असावी, कारण आपल्याला बरणी ही जास्त गच्च भरून ठेवायची नसते, कारण लोणचं आपल्याला परत हे हलवून घ्यायचं असतं, वर खाली करून घ्यायचं असतं, त्यामुळे थोडीशी जागा हवी. आणि त्यानंतर इथे आता बरणीला वरती जे काही लागलेलं आहे ते मी पुसून घेते. बरणीचं तोंड चांगलं पुसून घ्यायचं, स्वच्छ करून घ्यायचं आणि त्यानंतर परत मी मागावून 2 पळी तेल घालून यावरती जे आपण तळून ठेवलेले हिंगाचे खडे होते ना ते घालायचे. असे हिंगाचे खडे तोंडाशी ठेवल्याने लोणचं लवकर खराब होत नाही. बरणीवरती झाकण ठेवून घ्यायचं, त्याच्यानंतर एक सुती रुमाल वगैरे असेल तो अशा पद्धतीने बांधून घ्यायचा. आता एक म्हणजे तुम्ही हे लोणचं 8 दिवस पाहिजे तर रोज वर खाली करून घेऊ शकता आणि मिक्स करताना जो काही तुम्ही चमचा वापराल तो सुद्धा कोरडा असावा. हे लोणचं मुरायला साधारण 8 ते 10 दिवस तरी जातातच. त्यानंतर तुम्ही हे खायला घेऊ शकता. जर गरज वाटली तर मागावून तुम्ही तेल वगैरे टाकू शकता. लोणचं तयार झालं की रोजच्या खाण्यासाठी ते एका छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचं. मोठी बरणी जास्त वेळ उघडायची नाही, नाहीतर हवा लागून लोणचं लवकर खराब होऊ शकतं. बरणी पण चांगल्या कोरड्या जागेतच ठेवावी आणि जशी आपण आता बांधून ठेवलेली आहे तशीच नेहमी बांधावी. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने असं चटकदार, चमचमीत आणि रसदार लोणचं नक्की करून बघा. रेसिपी आजची आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.